हो, पण आता मला विचारायला आवडेल की अस्मिता जे आता कॅरेक्टर आहे ते आम्हाला खूप नरम गरम दिसतंय, म्हणजे असं खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह होत चाललं असं दिसतंय. सो असं काय होतंय की आता काही ट्विस्ट आणणार आहेस अजून?
<laughs> पॉझिटिव्ह तर हे बघ, सुरुवातच सिरियलची अशी होती की सायली ही आम्हाला तिच्याकडे कन्वर्ट म्हणजे तिच्या बाजूने करते आणि तन्वी जी आहे ती खोटी आहे हे प्रूव्ह होणार, त्याची आता सुरुवात झाली आहे.
हो.
त्यामुळे त्याच्यामध्ये पहिले बाबा आणि आता मी, आता मला तिचं खरं रूप दिसल्यामुळे हळूहळू हळूहळू मी सायलीच्या बाजूने होईन हे असं मला वाटतंय तरी, आणि व्हायला तर पाहिजेच, कारण की आता तीन वर्षाचा प्रवास आहे हा, एवढ्यात तर माणूस कळतोच कोणत्याही माणसाला.
हो.
त्यामुळे मे बी अस्मिताला सायली कळाली असेल आणि तसंच तो सीन जो झालाय की ती बावळट असेल, बिंडोक असेल, पण नीचपणा करणाऱ्यातली नाहीये, हे अस्मिताला कळलंय. त्यामुळे आता ती सायलीच्या बाजूने होईल आणि पॉझिटिव्ह होईल की नाही मला माहित नाही, पण सायलीच्या बाजूने तर नक्की असेल.
येस, पण आता मला असं वाटतं की आता प्रेक्षक पण तुझ्या बाजूने होतील, कारण की सगळ्यांना असं होतं की सायलीची बाजू कोणीतरी घ्या आणि अस्मिताने घेतली म्हणजे आता सगळी बाजी पलटूनच जाणार आहे.
हो, पलटून जाईलच. आणि लोकांपेक्षा मला जास्त आनंद होतोय, कारण की सायली हे कॅरेक्टर इतकं छान आणि इतकं गोड केलेलं आहे ना की जेव्हा मी सीन करायचे ना ॲज अ मोनिका, म्हणजे अस्मिता, पण मोनिका माझ्यातली ना इतकं तिला वाईट वाटायचं ना, तर मला डिरेक्टर सर मला नेहमी सांगायचे no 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 think about Asmita, Asmita कसा विचार करेल ह्याचा विचार करून सीन कर. सर नाही हो, असं कसं करेल कोणी, अगं ते लिहून आलंय, आपल्याला करायचंय, असा विचार कर, अस्मिता कसा विचार करेल, मग मी तसे सीन करायचे. आता मला इतका आनंद होतोय की अस्मिता पण सायलीच्या बाजूने आहे, तर तसा विचार करून आता मला सीन करायला लागतील. जे माझं आणि जुईचं जे बॉन्डिंग आहे, जे आमचं कनेक्शन आहे, ते मला तिथे इम्प्लिमेंट करता येईल.
येस, पण आता चोरोटी भरली, आता लवकरच डोहाळे जेवण पण होतील. मला एक सांग, तुला खऱ्या आयुष्यात कोणते डोहाळे सगळ्यात जास्त लागले?
खरं सांगू का, मला डोहाळेच लागले नाही ग, अजिबातच डोहाळे. माझी प्रेग्नन्सी अशी पटकन गेली, मे बी मी काम करत होते आणि I don't know काय, मी फार एन्जॉय नाही केलं, मला खूप त्रास होत होता मे बी, कारण की पहिले तीन महिने खूपच मला त्रास झाला. तर डोहाळे ॲज सच काही नाही लागले, पण मी डोसा आणि इडली भरपूर खाल्लेलं आहे बाबा.
वा. पण आता किती तारांबळ होते.
खूप खूप. It's not a easy task. आई होणं हा अजिबात इझी टास्क नाही आहे, कारण की मला घरातलंही बघायला लागतं. ऑफकोर्स माझ्याकडे हेल्प आहे, पण स्वयंपाक मी माझा करते, कारण की कुकिंग मला जाणार नाही, त्यामुळे स्वयंपाक मी करते. परत वृंदाचं पण ओव्हरऑल सगळं बघायला लागतं. जेव्हा शूटवर येतो तेव्हा तिची बॅग पॅक करणं, माझी डबा, कारण की मी बाहेरचं फार काही खात नाही. बाहेरचं माझे खूप इंस्टाग्रामच्या स्टोरीज असतात की मी इकडे जाते तिकडे जाते, पण तिथे जाऊनही मी काय हेल्दी ऑप्शन्स आहेत, म्हणजे सारडो ब्रेड किंवा अवकाडो टोस्ट किंवा एगचं काहीतरी असं खाते मी. छोले भटुरे, पावभाजी असं काही खात नाही. कधी खाल्लं तर आईस्क्रीम खाल्लं, अशा ह्याच्यामध्ये. त्यामुळे अनहेल्दी न खाण्याकडेच माझं, कारण की मला परत फीडिंग थांबलं की मला पटकन माझ्या शेपमध्ये पण यायचं आहे आधीच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याची जर्नी आता सुरू करायला लागेल. कारण की मी नऊ महिन्याचा मी टार्गेट ठेवलेलं आहे. नऊ महिने मी प्रेग्नंट होते, नऊ महिने बॉडीला पण रिकवर करायला. त्यामुळे आता ती जर्नी मला सुरू करायला लागणार. त्यामुळे ते सगळं बघा, मग मी प्रोटीन किती खातीये दिवसातून, बॅगमध्ये काय काय भरतीये, तिचं डायपर व्यवस्थित भरलेत की नाही, तिला समजा मी सीनमध्ये असेल तर मग मी पंप करून ठेवतीये, मग ते सगळं व्यवस्थित आमचं जे सेटअप आहे तो घेतलाय की नाही, शिवाय मग कारमध्ये पेट्रोल आहे की नाही, <laughs> ट्रॅफिकची वेळ बरोबर आहे की नाही, कारण की आम्हाला एक तास आधी निघायला लागतं. असं सगळं होतं. खूप तारांबळ होते ग, कशा काय.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.